Solapur विद्यापीठ हे फक्त आपल्या जिल्ह्याच्या मर्यादित विद्यापीठ आहे. बाळासाहेब शेळकेंनी त्या संदर्भामध्ये सांगितलं, कुलगुरू महोदय देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असल्यापासून या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील असल्यापासून हा प्रश्न प्रलंबित होता. आपल्या महापालिकेने ठराव केला, आपल्या जिल्हा परिषदेने ठराव केला, आपल्या सगळ्या पंचायत समितीने ठराव केला, नगरपालिकेने ठराव केला, सगळ्या पक्षांनी ठराव केला, तरी पण Solapur विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामकरण करण्याचा प्रश्न प्रलंबित होता. पण मी मंत्री झाल्याच्या नंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आणि तो निकालात काढण्याचं भाग्य मला मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून मिळालं.